लातूर लातूरला बार्शीवरन लातूर कस जातो आपण सरळ रस्ता आहे धाराशिवला यावं लागतं का बार्शीवर लातूर लातूरला रेल्वे चालली होती बार्शीहून लातूरला जाताना मध्ये धाराशिव लागतं का डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी बार्शीवरनं लातूरला जाणारा जो ट्रॅक होता तो बार्शीवरनं असा खाली वळवला धाराशिवला आणि मग पुढे तो वळवून गेला लातूरला पहिलं स्टेशन झालं आता दो ते आपण पुढे कसं नेतोय तर धाराशिवला जंक्शन करतोय रेल्वेचं जंक्शन कळतं मला दोन ट्रॅक जेव्हा एका ठिकाणी येतात जंक्शन होत कुर्डवाडीला जंक्शन आहे दौंडला जंक्शन आहे सोलापूरला जंक्शन आहे आणि ज्या शहरामध्ये जंक्शन होतात मला तो भुसावळ पण आहे ज्या ठिकाणी जंक्शन होतात तिथे अर्थव्यवस्थेला मोठी बळकटी मिळते मोठ्या प्रमाणामध्ये तिथे उद्योग व्यवसाय येतात आणि रोजगार निर्मिती होते तर आपण निर्णय घेतला की धाराशिवला कनेक्टिव्हिटी द्यायची सोलापूर तुळजापूर धाराशिव ही रेल्वे करायची दोन हजार एकोणीस मध्ये मोदी साहेबांनी त्याचं भूमिपूजन केलं असं ठरलं होतं की पन्नास टक्के रक्कम केंद्राची आणि पन्नास टक्के रक्कम राज्याची केंद्राने थोडे पैसे दिले आणि काम सुरू व्हावं अशी अपेक्षा होती परंतु मध्येच ठाकरे सरकार आलं ठाकरे सरकार आल्यानंतर त्यांच्या अडीच वर्षात त्यांनी आपल्या धाराशिव तुळजापूर सोलापूर रेल्वेच्या प्रकल्पाला हिशापैकी एक रुपया देखील दिला नाही मी प्रचंड पाठपुरावा केला मी तत्कालीन जे परिवहन मंत्री होते अनिल परब साहेब त्यांच्यावरती मी हक्कभंग आणला विधानसभेत परंतु शेवटपर्यंत त्यांनी रुपया दिला नाही आपलं सरकार आलं तातडीने पैसे दिले त्याचं आणि कामाला आता सुरुवात देखील झालेली आहे मला वाटतं युद्ध पातळीवरती काम आहे आणि पुढच्या काही महिन्यामध्ये ते पूर्ण देखील होईल कुठलं धाराशिव ते तुळजापूर आता पुढचं काम देखील वाढलंय ट्रॅक वाढलाय सोलापूर मध्ये भूसंपादन करायचंय या प्रकल्पाला सुधारित प्रशासकीय मान्यता एक महिन्याभरापूर्वी आपल्या सरकारने दिली पंधरा दिवसापूर्वी दिली असेल तीन हजार दोनशे पंचान्न कोटी रुपये आपल्या रेल्वेसाठी मंजूर केले काय म्हटलं मी तीन हजार दोनशे त्यांनी काय होणार आहे तर सोलापूरची कनेक्टिव्हिटी आपल्या धाराशिवला होणार आहे हा अतिशय महत्वाचा निर्णय आहे आता लगेच तुम्हाला जरी लक्षात नाही आला तरी पुढच्या काळामध्ये तुमच्या निश्चितपणे किती फायद्याचं आहे हे करणार रेल्वेच्या माध्यमातून प्रगती प्रचंड प्रमाणात होते हे काही मी आपल्याला वेगळं सांगायला नको